nagpuraतल्या मनीष नगरातील सुप्रसिद्ध श्री तुळजा भवानी मंदिरात भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. देवीच्या दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी maharashtraसह संपूर्ण vidharbhaतून शेकडो भाविकांनी इथं गर्दी केली होती.
काही वर्षांपूर्वी हे मंदिर वादात सापडलं होतं. भक्तांचा आरोप आहे की राजकीय कारणांमुळे प्रशासनानं हे मंदिर पाडलं. त्यानंतर त्या जागेवर कोणताही नवीन बांधकाम प्रकल्प सुरू झालेला नाही. मंदिर पाडल्यानंतर देवीची मूर्ती एका घरात तात्पुरत्या स्वरूपात स्थापन करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षांपासून हीच मूर्ती त्या घरात पूजली जात आहे आणि भक्तगण नियमितपणे तिथेच दर्शन व पूजा अर्चना करत आहेत. नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं मंदिर ट्रस्टच्या वतीनं आयोजित महाप्रसाद कार्यक्रमात हजारो भक्त सहभागी झाले. या कार्यक्रमात भजन, कीर्तन, आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित भक्तगण भक्तिभावाने सहभागी झाले.
15 साल से मैं तुळजा भवानी मंदिर से जुड़ा था। इतना अच्छा सुंदर वातावरण था। हर महीने के पहले सोमवार को हमारे तरफ से वहाँ प्रसाद होता था, आरती होती थी। पर जिस वक्त ये मंदिर अतिक्रमण में टूटा, उस वक्त हमारे सबके आंखों में आंसू आ गए। उस वक्त हमारे एकनाथ शिंदे जी साहब ने वो मूर्ति हमको यहाँ वापस दिलाया।
भक्तांनी या निमित्तानं पुन्हा एकदा देवी श्री तुळजा भवानीसाठी भव्य मंदिर उभारण्याची मागणी केली. हे स्थान श्रद्धा व भक्तीचं प्रतीक आहे, त्यामुळे येथे स्थायी मंदिराची उभारणी अत्यावश्यक आहे. भक्तांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पुन्हा देवीचं मंदिर उभारण्याची मागणी केली आहे.
आम्ही बरेच वर्षापासून भवानी मंदिर इथे दर्शनाला येत असतो. आधी चौकामध्ये मंदिर होतं, काही कारणामुळे त्यांनी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे आणि मनोकामना देवी पूर्ण करतात आणि यामध्ये बदल झाला पाहिजे आणि ते मंदिराचे बांधकामसुद्धा झाले पाहिजे, अशी अनेक भक्तांची मागणी आहे.
मैंने मानता की थी माता से कि मेरे को एक बच्चा हो जाए तो मैं छतर चढ़ाऊंगी चांदी का। मेरे को माता ने बच्चे दे दिए, मैंने छतर चढ़ाया माता का। माता के ऊपर हमारी बहुत श्रद्धा है, हम बहुत मानते हैं माता का, बस मंदिर बन जाए।
आशीष भैया, आप लाड़की बहन के पैसे देते तब आप हमारे दिल में बैठे हो, लेकिन ये तुळजा भवानी का मंदिर आपने तोड़ के हमारे दिल दुखाया है, मन दुखाया है, तो आप हमारा मंदिर बना के दो, इतनी हमारी मांग है।
मला माझी मनोकामना पूर्ण झालेली आहे. माझ्या सुनेला लेकरू झालं नव्हतं, ते पण झाले. मला माझ्या मातेबद्दल खूप खूप आदर आहे आणि माझी इच्छा आहे की देवीचं मंदिर ते ज्या स्थानी होतं त्या स्थानी व्हायला पाहिजे.
महाप्रसाद कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये मंदिर प्रबंध समिती, स्वयंसेवक आणि स्थानिक नागरिक यांचं विशेष योगदान होतं. संपूर्ण कार्यक्रम शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडला. प्रसाद वितरण रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. भक्तगणांनी देवीकडे परिसराच्या सुख, समृद्धी आणि शांतीसाठी प्रार्थना केली.
आशीर्वादाने आपल्या maharashtraमध्ये आई तुळजाभवानी म्हणजे maharashtraची कुलदेवता आणि अश्विन नवरात्रामध्ये मा तुळजाभवानी देवस्थान मनीष नगर इथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये पहिल्या दिवशी आईची प्रधान घटची स्थापना झाली. त्यानंतर इथे जे मनोकामना अखंड ज्योत प्रज्वलित करणारे जे भक्तगण आहे, तर यावर्षी एक चमत्कार घडला की देवींच्या आशीर्वादाने इथे 775 मनोकामना अखंड ज्योत प्रज्वलित झालेले आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आई तुळजाभवानी मातेकडे प्रार्थना केलेली होती, काही भक्तांची इथे मनोकामना पण सुद्धा पूर्ण झालेली आहे असं आपण बघितलं. आणि त्यानंतर इथे आपण मा तुळजाभवानी देवस्थान मनीषनगरला आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं, जेणेकरून मा तुळजाभवानी ट्रस्टच्या तर्फे जे दिव्यांग आहेत त्यांना छडी, कानाची मशीन आणि वाकर आणि जे मोतियाबिंदूचे ग्रस्त आहेत त्यांना मोतियाबिंदूचे मोफत ऑपरेशन आणि जे इतर शासकीय जी योजना आहे ते आपण शासनाकडून माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये शासन आपल्या द्वारे इथे लावलं.